आहे का? ओके का? दिसत. ओके, सॉरी मित्रांनो, थोडासा उशीर झाला त्याबद्दल, <clears throat> थोडं टेक्निकल इश्यूजमुळे. चला, संभाव्य उत्तरे बघून घेऊ. पहिले हिस्ट्रीची बघून घेऊ, नंतर मग सायन्सची बघून घेऊ. ठीक आहे. नेमकं हा जो पहिला प्रश्न आहे, एकोणीसशे एकोणवीसच्या कायद्यातील त्रुटींची चौकशी करण्यासाठी कोणती कमिटी नियुक्त करण्यात आली? मुडीमन कमिटी ही एकोणवीसशे चोवीस ची आहे. आता सध्या एक्सप्लेन करत नाही आपण डिटेलमध्ये, फक्त फास्टमध्ये उत्तर सांगून टाकू. ठीक आहे. आणि सायमन कमिटी जी आहे ती इसवी सन एकोणवीसशे सत्तावीस ची आहे, म्हणजे सत्तावीस ला एस्टॅब्लिश करण्यात आली होती. तर एकोणीसशे एकोणीसचा कायदा म्हटलं जातं. आता मेकॉले कमिटी ही तुम्हाला एकोणीसशेच्या अगोदरची दिसून जाते, म्हणजे अठराशे अठ्ठावन्न मध्ये एक होती आणि अठराशे पस्तीस मध्ये एक होती. सो हे उत्तर असणारच नाहीये. आणि हंटर कमिशन हे पण दोन होते आणि त्यापैकी एक होतं शिक्षण विषयक कमिशन जे इसवी सन अठराशे ब्याऐंशी मध्ये रिपनच्या काळात स्थापन करण्यात आलं होतं आणि दुसरं होतं एकोणवीसशे एकोणवीस मध्ये. सो हे दोन्ही ऑप्शन्स असणं अपेक्षित नाहीये. मग आता इथं ह्या दोन पैकीच एक उत्तर असणं अपेक्षित होतं, बट आता ऍक्च्युअली इथं दोन्ही करायला पाहिजे होतं. मुडीमन कमिटी ही एकोणवीसशे चोवीस मध्ये स्थापन करण्यात आली होती आणि ती सुद्धा एकोणवीसशे एकोणीसच्या कायद्याची त्रुटीची अंमलबजावणी करण्यासाठी किंवा चौकशी करण्यासाठी स्थापन करण्यात आली होती. आणि सायमन कमिटी सुद्धा ती होती, बट सायमन कमिटीमध्ये एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यानुसार असं सांगण्यात आलं होतं, जो मॉन्ट्सफोर्ड ऍक्ट आहे त्यानुसार की बाबा दर दहा वर्षाला आम्ही एक कमिटी स्थापन करू ही चौकशीची त्रुटी करण्यासाठी. सो या ठिकाणी हे दोन ऑप्शन्स हे होणारच नाहीयेत. मग एक तर हे ऑप्शन्स होईल, अदरवाईज हे होईल. या दोन्हीपैकी एक ऑप्शन आहे. बाकी दोन्ही कमिटीचा उद्देश हा दोन्ही ठिकाणी समान सांगण्यात आला होता, त्यामुळं मे बी प्रॉबॅबिलिटी आहे, जास्तीत जास्त चान्सेस आहे की हा प्रश्न कॅन्सल होऊ शकतो, कॅन्सल होऊ शकतो. ओके, चला त्याच्यानंतर लॉर्ड हार्डिंग याच्या काळात कोणते युद्ध झाले होते? इथं इंग्रज मराठा युद्ध तुम्ही पाहिलात तर इसवी सन कधी सुरू झालेलं? पहिलं जे सतराशे पंच्याहत्तर मध्ये सुरू होऊन सतराशे ब्याऐंशी मध्ये एंड झालं होतं. जे सेकंड युद्ध आहे ते अठराशे तीन पासून ते अठराशे पाच पर्यंत होतं आणि जे तिसरं युद्ध आहे ते आहे अठराशे सतरा ते अठराशे अठराच्या दरम्यान. सो हे होणं अपेक्षितच नाही. आता शीख युद्ध सुद्धा दोन आहेत पहा, पहिलं ऑप्शन तर उत्तर होणारच नाहीये. शीख युद्ध दोन आहेत, जी अठराशे चौवेचाळीस ते शेहेचाळीस या दरम्यान पहिली झाली होती आणि दुसरं झालं होतं अठराशे एकोणपन्नास मध्ये.
जे डलहौसीच्या काळामध्ये झालं होतं है ना, आणि जे पहिलं शीख युद्ध आहे ते हार्डिंगच्या काळामध्ये झालं होतं, हार्डिंग फर्स्टच्या काळात. आपल्याला तेच विचारले अठराशे चौवेचाळीस ते अठराशे अठ्ठेचाळीस. आता ऍक्च्युअली तर अठराशे अठ्ठेचाळीस हा हार्डिंगचा काळ आहे, बट हे युद्ध मात्र शेहेचाळीस ला एंड झालं होतं, म्हणून तुमचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन असणं अपेक्षित आहे. ठीक आहे. पहिलं इंग्रज मराठा युद्ध जे झालं होतं ते इंग्रज मराठा युद्ध हे तुम्हाला ऑकलँडच्या काळामध्ये झाल्याचं दिसून जातं. सो तेही उत्तर असणं अपेक्षित नाहीये. आणि मुघल इंग्रज जे युद्ध आहे ते असं कुठलंही नाहीये. हा एक आहे बक्सारच्या लढाईमध्ये मुघलांचा बादशाह होता, बट ते असणं अपेक्षितच नाही, सतराशेच्या काळात आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक दोन असणं अपेक्षित होतं आणि हे कन्फर्म आहे. कायमधारा महसूल पद्धतीत कोणत्या वर्गाला अधिक फायदा झाला? या महसूल पद्धतीलाच आपण जमीनदारी पद्धत या नावाने पण ओळखतो, कारण याच्यामध्ये जमीनदार हा मध्यस्थ म्हणून काम करत होता. सो हे असणं तर अपेक्षितच आहे, ब हे असायलाच पाहिजे, म्हणून तुमचं उत्तर अ हे दोन पर्याय अपेक्षित नाहीये. बाकी अ पर्याय आहे का तर नाही. ह्या पद्धतीमुळे शेतकरी पूर्णतः कर्जबाजारी झाला होता आणि ही पद्धत कोणी सुरू केली होती, त्यामुळं अ ही ऑप्शन असणं अपेक्षित नाही, म्हणून तुमचं उत्तर पर्याय क्रमांक चार असणं अपेक्षितच आहे आणि हेच तुमचं उत्तर असायला पाहिजे. आता तुम्ही नीट बघितलं तर ही कायमधारा पद्धत कोणाची होती, तर ती कॉर्नवॉलिस यांनी सुरू केलेली होती. ऍक्च्युअली ती सतराशे नव्वद मध्ये सुरू करण्यात आली होती, परंतु पुढे सतराशे त्र्याण्णव ला तिला परमनंट केल्यामुळे आपण सतराशे त्र्याण्णव पासूनच ही पद्धत ओके मानतो. सो आपलं उत्तर इथं पर्याय क्रमांक चार असणं अपेक्षित आहे आणि आयोग सुद्धा तुम्हाला तेच उत्तर देणार आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणती वृत्तपत्र ही साहित्याशी लाला लजपतराय यांचा संबंध नाही असं म्हटलेलं आहे. पंजाबी हे त्यांचं वृत्तपत्र होतं का? तर हो. यंग इंडिया ग्रंथाचं लेखन त्यांनी केलेलं आहे, बिलकुल केलेलं आहे. यंग इंडिया हे ग्रंथ त्यांनी इसवी सन एकोणीशे सोळा मध्ये लिहिला होता. वंदे मातरम या वृत्तपत्रातून त्यांनी पॅसिव्ह रेजिस्टन्स थेरी मांडली होती का? तर वंदे मातरम या वृत्तपत्रात त्यांचं लेखन केलेलं नाहीये, त्यामुळे हे ऑप्शन्स होणार नाही. आणि दुसरं, पॅसिव्ह रेजिस्टन्स थेरी ही तुम्हाला दोन व्यक्तींशी संबंधित दिसते, एक तर महात्मा गांधींशी संबंधित दिसते आणि दुसरे म्हणजे जे वंदे मातरम या वृत्तपत्राची ज्यांनी सुरुवात केली होती ते होते बोस. तर बोस आणि गांधी या दोघांशी तुम्हाला हे ही थिअरी तुम्हाला आढळून येते. सो हे ऑप्शन असणं अपेक्षितच नाही. पॉलिटिकल फ्युचर ऑफ इंडिया या ग्रंथाचं लेखन त्यांनी केलेलं आहे, तर बिलकुल लाला लजपतराय यांचा हा ग्रंथ होता. यामुळे आपलं उत्तर अ ब ड असणं अपेक्षित आहे. आपलं अ ब ड हे बरोबर आहे, म्हणजेच आपलं उत्तर हे पर्याय क्रमांक क, केवळ क हे चुकीचं आहे. ठीक आहे, सो आपलं उत्तर पर्याय क्रमांक दोन असणं अपेक्षित आहे. नंतर पुढील वर्णनावरून समाज सुधारकाला ओळखा असं म्हटलंय. ज्ञानप्रकाश हे मराठी वृत्तपत्र काढलं. आता ऍक्च्युअली तुम्ही पाहिलं तर ज्ञानप्रकाश हे कृष्णाजी रानडे यांनी सुरू केलेलं वृत्तपत्र आहे, कृष्णाजी रानडे. पण हे वृत्तपत्र सुरू करण्यामध्ये लोकहितवादींनी त्यांना मदत केलेली होती, लोकहितवादी, ठीक आहे, म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांनी त्यांना मदत केलेली होती. सो आपलं या ठिकाणी जे ऑप्शन्स येतात आणि पुढे तुम्ही पाहाल तर जस्टिस ऑफ पीस आणि राव बहादूर या पदव्या कोणाला दिल्या होत्या? गोपाळ हरी देशमुखला. सोबतच फर्स्ट क्लास सरदार ही पण पदवी कोणाला देण्यात आलेली होती? फर्स्ट क्लास सरदार ही पण पदवी ही गोपाळ हरी देशमुखांना दिलेली होती. बाकी संगीतांची त्यांना आवड होती, हे बरोबर आहे. त्यामुळे बाबा पद्मनजी आणि विष्णू शास्त्री पंडित असणं अपेक्षितच नाही आणि म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक दोन हे यायला पाहिजे या प्रश्नामध्ये. ओके ओके खालीलपैकी स्त्री सुधारकाच्या कार्याची ओळख देते. आता काही लोक लगेच लगेच शारदा सदन म्हटलं की पहिल्यांदा मागे पुढे न बघता काय केलं असेल पंडिता रमाबाई, बट इथं काय म्हटलंय, त्या सक्रिय होत्या म्हटलंय. ठीक आहे, तर याचा अर्थ त्या रिलेट करत होत्या कोणाशी, शारदा सदन आणि आर्य महिला समाज. आता शारदा सदन आर्य महिला समाज या पंडिता रमाबाईच्या जरी संस्था असल्या तरी पुढचं ऑप्शन आपल्याला बघणं अपेक्षित आहे, कैसरी हिंद. आता तुम्ही नीट बघाल एकोणवीसशे तेरा मध्ये त्यांना कैसरी हिंद पदवी, पंडिता रमाबाईंना कैसरी हिंद पदवी कधी देण्यात आली होती, तर ती एकोणवीसशे एकोणवीस मध्ये देण्यात आली होती आणि एकोणीसशे तेरा मध्ये ही पदवी ही रमाबाई रानडे यांना देण्यात आली होती. आणि पुढे आपण आपल्याला माहिती हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना सुद्धा त्यांनी केली असं विचारलं गेलेलं आहे. तर हिंदू सोशल लेडीज क्लबची जी स्थापना आहे ती सुद्धा रमाबाई रानडे यांनी मुंबई या ठिकाणी केलेली होती. सो या दोन पर्यायावरून म्हणजे ब आणि क या पर्यायावरून आपण कोणापर्यंत जाऊ शकतो, रमाबाई रानडे यांच्यापर्यंत जाऊ शकतो. ओके, त्यामुळे तेच आपलं उत्तर असायला पाहिजे. पुढे एकोणीसशे पंधरा महात्मा गांधींनी भारतात आल्यानंतर कोणते प्रश्न यशस्वीपणे हाताळले? बिहारमधील चंपारण्य हा गांधींचा भारतात आलेला पहिला काय होता, सत्याग्रह होता, जो नीळ उत्पादक शेतकऱ्यांशी होता आणि इथं महात्मा गांधींनी सविनय कायदेभंगाचा प्रयोग केलेला होता. सविनय भारतातला पहिला सविनय कायदेभंग इथं केला होता. सो हे ओके आहे. खेडा येथील शेतकऱ्याचा प्रश्न हा एकोणीसशे अठरा मध्ये त्यांनी सुरू केला होता आणि खेडा या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा असहकाराचा प्रयोग केला होता. असहकार प्रयोग, पहिल्यांदा असहकाराचा प्रयोग इथं केला होता. सो ही बरोबर आहे. अहमदाबाद शेतकरी म्हणजे मिल मजूर आणि मालक यांच्यातील संघर्ष, तर यामध्ये एकोणीसशे अठरा मध्येच त्यांनी या ठिकाणी पहिलं उपोषण भारतातलं केलं होतं. भारतातील पहिलं उपोषण इथं आहे. सो ओके आहे. मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची निर्मिती करणे हे प्रश्न त्यांच्या पुढे होते का, तर बिलकुल नाही, कारण एकोणीसशे एकोणवीसच्याच कायद्यामध्ये ऑलरेडी मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ हे देण्यात आले होते. सो आपलं उत्तर अ ब क असणं अपेक्षित आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असायला पाहिजे या ठिकाणी. ओके, पुढे तीन सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी तासगाव मामलेदार कचेरील मोर्चाचे नेतृत्व खालीलपैकी कोणत्या कार्यकर्त्यांनी केले होते? आता कृष्णा रामा कुराडे हे बिलकुल बरोबर आहे, विस पागे, गोविंद खोत आणि सोवनी. आता हे थोडंसं आउट ऑफ कंटेंटचा क्वेश्चन होता आणि खूप डिटेलिंग असणं अपेक्षित होतं वाचनामध्ये आणि ही नावं लक्षात ठेवणं आणखी जास्तीच अवघड आहे. आता चलेजाव आंदोलनाच्या काळामध्ये तासगाव या ठिकाणी मामलेदार कचेरीवर मोर्चा करण्यात आला होता आणि तिथं मामलेदाराला गांधी टोपी देण्यात आली होती आणि कचेरीवर म्हणजे तिरंगा ध्वज हा फडकवण्यात आला होता. तर या पद्धतीचं हे आहे आणि म्हणून ही सगळीच्या सगळी लोक यामध्ये तुम्हाला आढळून येतात. एखाद्या मुलाचं हे उत्तर चुकलं असेल तरी काही असं टेन्शन घेण्यासारखं नव्हतं, कारण खूप डिटेलिंग वाचनाचा हा भाग होता. ओके, पण आपलं इथं उत्तर वरीलपैकी सर्व सध्या तरी असणं अपेक्षित आहे. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न काय म्हणतोय, महाराष्ट्रातील अठराशे सत्तावन्नच्या उठावासंदर्भात खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? अठरा सत्तावन्न सातारचे छत्रपती प्रतापसिंह यांचे गेलेले राज्य परत मिळवण्यासाठी रंगराव पागे यांनी अविरत प्रयत्न केले. हे आपल्याला माहिती आहे. इथं रंगो बापूजी गुप्ते असणं अपेक्षित होतं, रंगो बापूजी गुप्ते, कारण साधारण त्यावेळेसच्या कुठल्याही जास्तीत जास्त म्हणजे त्यावेळेसच्या कुठल्याही कागदपत्रांमध्ये तुम्हाला रंगराव पागे यांचा कुठं उल्लेख दिसत नाहीये, त्यामुळे रंगो बापूजी गुप्ते असणं अपेक्षित होतं. बरं, तरी बघू आपण कोल्हापुरात एकतीस जुलै अठराशे सत्तावन्न रोजी, म्हणजे मी या याला ओके म्हणेल, सॉरी चुकीचं म्हणेल, कारण रंगराव पागे च्या ऐवजी रंगो बापूजी गुप्ते असणं अपेक्षित होतं. दुसरं एकतीस जुलै अठराशे सत्तावन्न एकवीस आणि अठ्ठावीसव्या तुकडीतील शिपायांनी बंड केले. आता इथं आयोगाचं काय अपेक्षित असणं माहिती नाहीये, कारण इथं सत्तावीसवी तुकडी होती पहा, एकवीसवी आणि सत्तावीसवी जी तुकडी होती तर त्या दोन तुकड्यांनी बंड केलेलं होतं. नरगुंद भावे हे एकदम बरोबर आहे, त्यांनी अठराशे अठ्ठावन्न मध्ये बंड केलेलं आहे. आणि अठराशे सत्तावन्न आंबापानीच्या लढाईमध्ये भिल्लांचा पराभव झालेला होता. आता ऑब्व्हियसली या ठिकाणी आंबापानीची लढाई झालेली हे आपल्याला आढळून येते किंवा दिसून येते. मला असं वाटतं अ ब क या पद्धतीचं उत्तर हा आयोगाने या ठिकाणी देणं हे अपेक्षित आहे. ही लढाई झाली होती भिल्लांची. आता या ठिकाणी म्हणजे काही कागदपत्रांमध्ये ह्या लढाईमध्ये भिल्लांचा विजय झाला असं म्हटलंय, कारण महिलांचा सहभाग होता. काही ठिकाणी त्यांचा पराभव झाला असे म्हटलंय. आता या ठिकाणी कन्फ्युजन होणं अपेक्षित आहे, बट सध्या तरी मला असं वाटतं की आयोग हे तुम्हाला काय देणं अपेक्षित आहे, ब क आणि ड असं उत्तर हे देणं अपेक्षित आहे. हे माझ्या म्हणण्यानुसार तरी असं असायला पाहिजे आता सध्या. ओके, तरी आपण बघू फर्स्ट आन्सर केल्याच्या नंतर काय आयोग उत्तर देतो. आणि हा प्रश्न काय, मी म्हणेल इझी कॅटेगरीतला प्रश्न होता, चुकणं अवघडच नाहीये. दुसरं अधिवेशन जे कलकत्त्याला झालं होतं त्याचे अध्यक्ष हे दादाभाई नौरोजी होते आणि या एकाच ऑप्शन वरून तुम्ही पर्याय क्रमांक एक पर्यंत पोहोचणं अपेक्षित होतं. बाकी तिसरं अधिवेशन दादाभाई नौरोजी पहिले पारसी अध्यक्ष आहेत. तिसरं अधिवेशन बदरुद्दीन तय्यबजी, आता दोन हजार पंचवीस ला जो मागच्या आठवड्यात पेपर झाला ग्रुप बी चा, तर तिथे हा प्रश्न ऑलरेडी तुम्हाला विचारण्यात आला होता, मद्रासचं अधिवेशन. चौथं अधिवेशन जे अलाहाबादला झालं होतं त्या अधिवेशनाचे अध्यक्ष हे जॉर्ज युल होते, पहिले परकीय अध्यक्ष आपण त्यांना म्हणू. आणि जे चौथं अधिवेशन मुंबईला झालं होतं जिथे टिळकांनी सगळ्यात पहिले सहभाग घेतला होता, गोपाळकृष्ण गोखले आणि टिळकांनी, तर ते अधिवेशनाचे अध्यक्ष विल्यम वेडरबर्न होते. सो आपलं उत्तर इथं पर्याय क्रमांक एक येणं अपेक्षित आहे. तर यामध्ये कुठलंही डाऊट असण्याची चान्सेस नाहीयेत नाहीयेत. ओके, चला तर आता आपण घेऊ सायन्सच्या संदर्भातील जे काही संभाव्य उत्तर आहेत तर त्या संदर्भातला एकदा विचार करू की सायन्समध्ये नेमके कोणत्या पद्धतीचे उत्तर हे आयोग देण्याचे चान्सेस आहेत त्या पद्धतीनं. ठीक आहे, चला तर मला वाटतं की सायन्समध्ये जे काही प्रश्नाची उत्तरं आयोग म्हणजे सायन्सचा पेपर ऍक्च्युअली कसा होता म्हटलं तर मी म्हणेल थोडासा टफ कॅटेगरीतला होता, कारण या ठिकाणी आपण जेव्हा एक्सप्लेन करतो तेव्हा ते थोडंसं ऍटमॉस्फिअर आणि तिथलं ऍटमॉस्फिअर याच्यामध्ये आपल्याला जमीन आसमानचा फरक हा दिसून येतो. ओके, तर हा प्रश्न बघाल तुम्ही, एका घरामध्ये शंभर वॅट क्षमतेचा पंखा रोज दहा तास चालवला जातो, तर शंभर वॅट गुणिले दहा तास चालवला चाललाय, किती दिवस म्हटले, तीस दिवसासाठी म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर तीस दिवस, तर याच्यावरून आपण काय म्हणणार, म्हणजे इनडायरेक्टली आपलं काय येणं अपेक्षित आहे, एवढे हे वॅट येणं अपेक्षित आहे, बट आपल्याला त्याच्यासाठी किलो वॅट पाहिजे, कारण एक युनिट बरोबर one kilo watt into one hour असं असतं, बरोबर आहे. तर मग हे किती होईल आपल्याकडे, तर that is three thirty kilo watt होईल, पा किलो वॅट होईल इंटू our, हे बरोबर आहे. आता आपल्याला एवढ्यासाठी किती रुपये लागणार आहेत, तर एका एका वॅटची किंमत किती आहे, thirty kilo watt into hour म्हणजेच थर्टी युनिट झाले, तीस युनिट, एका युनिटचा चार्ज पाच रुपये आहे, तर हे दीडशे रुपये यासाठी लागतील पा आपल्याला. ओके, दुसरं आणखी काय विचारलेलं आहे, दोन पन्नास वॅट क्षमतेचे बल्ब. आता दोन पन्नास वॅट क्षमतेचे बल्ब घेतलात म्हणजे टोटल किती वॅट झाले, हंड्रेड वॅटचे झाले, गुणिले रोज पाच तास चालवलेत आणि किती दिवस म्हटले, तीस दिवसासाठी म्हटलेलं आहे, म्हणजेच पंधरा झिरो झिरो झिरो. तर हे किती होणार आहेत आपल्याकडे, पंधरा किलो वॅट इंटू our होणार आहेत, म्हणजेच पंधरा युनिट होणार आहेत. एका युनिटचा चार्ज त्यांनी ऑलरेडी पाच रुपये सांगितलेला आहे, तर तो किती आहे, पंधरा पचा पंच्याहत्तर, आपल्या इथं पंच्याहत्तर रुपये लागतील आणि हे दीडशे म्हणजेच दीडशे प्लस पंच्याहत्तर बरोबर दोनशे पंचवीस उत्तर येणं इथं अपेक्षित आहे आणि पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर इथं असायला पाहिजे. ओके, सो आपलं उत्तर पर्याय क्रमांक दोन असणं अपेक्षित आहे. पुढीलपैकी कोणते किरण चुंबकाच्या सानिध्यात दिशा बदलत नाहीत? अल्फा किरण पॉझिटिव्ह चार्जड आहेत, बीटा हे निगेटिव्ह चार्जड आहेत, कॅथोड हे निगेटिव्ह चार्जड आहेत. ज्यांच्यावर चार्ज आहे ते डायरेक्शन चेंज करतील, ज्यांच्यावर चार्ज नाही ते डायरेक्शन चेंज करणार नाहीत. डायरेक्शन म्हणजे चार्ज कोणावर नाही, गॅमावर नाही. सो आपलं उत्तर पर्याय क्रमांक तीन येणं अपेक्षित आहे. गॅमा किरण हे मॅग्नेटिक फील्ड मध्ये आपला मार्ग चेंज करणार नाहीयेत. ओके, चला त्यानंतर पुढीलपैकी कोणता पर्याय जलविद्युत केंद्राचा संभावित दुष्परिणाम नाही? मला असं वाटतं की हे बघा, जलविद्युत केंद्र ही एन्व्हायरमेंटली आपण मानतो क्लीन आहेत आणि त्यामुळे त्याचा सहसा गॅ म्हणजे आपण एअर पोल्युशनची काही रिलेट होण्याचे चान्सेस नाहीयेत. हा, इथं एक खूप डीपेस्ट गेलात तुम्ही की बाबा जलविद्युत केंद्र बांधण्यासाठी डॅम लागतात, मग बांधताना जे कन्स्ट्रक्शन करावं लागतं तिथं एअर पोल्युशन होऊ शकतं, तर एवढं डिटेलिंग आयोग विचारेल असं वाटत नाही. बट जेव्हा हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर स्टेशन आपण तुम्ही तयार करताय ऍट that time म्हणजे कुठंही गॅस पोल्युशन किंवा एअर पोल्युशन हे आपल्याला होताना दिसत नाही. सो आपलं उत्तर हे तर बरोबर आहे, याचा हा दुष्परिणाम होऊ शकत नाही. बाकी जमिनीची धूप बिलकुल होते, कारण पाण्याच्यामुळे काय होतं, पाणी वाहून येत असल्याच्यामुळे जमिनीचा जो काही जे एकदम मायन्यूट लेअर आहे तो कमी होण्याचे चान्सेस आहेत. सो हे होणं दुष्परिणाम इथं होतो. दुसरं, नैसर्गिक प्रवाह बाधित होणे बिलकुल आहे, कारण डॅमच्या कन्स्ट्रक्शनच्या कंडिशन्स मध्ये किंवा डॅम तयार केल्याच्या नंतर या पद्धतीचा जो काही नॅचरल फ्लो आहे तर तो डिस्पर्ट होण्याचे चान्सेस वाढतात. त्यानंतर नैसर्गिक जीवनामध्ये बाधा येते, हा टेम्परेचर इन्क्रीज होतं, त्यामुळं जे काही ॲक्वॅटिक डायव्हर्सिटी आहे तर तिला इम्पॅक्ट होण्याचे चान्सेस वाढतात. सो आपलं उत्तर केवळ एक येणं अपेक्षित होतं, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. आणि मला वाटतं आयोगही तुम्हाला हेच उत्तर देईल. ओके, कारण याचा कुठलाही म्हणजे एअर पोल्युशन होणार नाहीये. कशामुळे? हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर स्टेशनमुळे. ओके, मॅलाकाइट हे कोणत्या डॅडॅश धातूचे मूळ ओर आहे? आता जर तुम्ही मॅलाकाइट पाहिला तर मॅलाकाइटच्या संदर्भामध्ये याला कॉपर कार्बोनेट हायड्रॉक्साईड असं म्हणतात पहा. तर मॅलाकाइटला दुसरं एक नाव आहे कॉपर कार्बोनेट हायड्रॉक्साईड, आणि त्याच्यामुळं आपण काय मानायचं की हे कॉपरचं ओर असणं अपेक्षित आहे, बरोबर आहे. कॉपरचं ओर असायला हे पाहिजे होतं. म्हणजेच म्हणजे याचं जर तुम्ही पाहिलं copper carbonate O H taken twice हे याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे. याच्यामध्ये तुम्हाला कॉपर दिसेल, बाकी आयर्न किंवा सल्फर किंवा अल्युमिनियम याच्यामध्ये आढळत नाही. सो आपलं उत्तर पर्याय क्रमांक एक असणं हे अपेक्षित होतं या प्रश्नाच्या वेळेस तरी. ओके, त्याच्यानंतर पुढे कॅल्शियम आणि क्लोरीन यांच्या एकत्रित, आता बघा कॅल्शियम हे काय आहे तर हे एक मेटल आहे आणि क्लोरीन काय आहे तर हे एक नॉन मेटल आहे. मेटल आणि नॉन मेटल या दोघांमध्ये रिएक्शन झाल्यानंतर कोणता बॉन्ड तयार होतो? आयनिक बॉन्ड तयार होतो. सो आपलं उत्तर इथं आयनिक बॉन्ड असणं अपेक्षित आहे. म्हणजे इथं आपल्याला विचारलंय कॅल्शियम क्लोराईड, तर कॅल्शियम क्लोराईड जे तयार होतं तर त्याच्यामध्ये आयनिक बॉन्ड असतो, कारण एक मेटल आहे दुसरा नॉन मेटल आहे. ठीक आहे, बाकी डिटेल एक्सप्लेनेशन आपण नंतर याच्यावर घेणारच आहोत. ओके, पुढे पितळ हा डॅडॅश मिश्र धातू आहे. पितळ म्हणजे इथं आपल्याला काय विचारलेलं आहे? ब्रास विचारलेला आहे. तर ब्रास हा कशापासून तयार होतो? तांबे आणि झिंक पासून तयार होतो. सो आपलं उत्तर पर्याय क्रमांक चार असणं अपेक्षित आहे. हा, काही लोक इथं कन्फ्युज होऊन जातात, कारण ब्रॉन्झ कशाने बनतं आणि ब्रास कशाने बनतं. तर तुम्ही ब्रॉन्झ पाहिलात तर तांबे आणि टीननी बनतं, म्हणजेच तांबे आणि कथील पासून हे ब्रॉन्झ बनतं. आणि इथं आपल्याला पितळ म्हणजे ब्रास विचारलेलं आहे, तर ब्रास हे तांबे आणि जस्तापासून मिळतं. सो आपलं उत्तर पर्याय क्रमांक चार असणं अपेक्षित आहे या ठिकाणी, कारण आपल्याला इथं ब्रास विचारलेला आहे. ओके, हा पीवायक्यू आहे, ऑलरेडी रिपीट झालेला आहे. त्यानंतर कांगारू हा पिशवी असलेला सस्तन प्राणी आहे. आता पिशवी असलेल्या सस्तन प्राण्याला आपण काय म्हणतो? मेटाथेरिया म्हणतो पहा, मेटाथेरिया किंवा यांनाच मार्सुपियम असं म्हटलं जातं, मार्सुपियम. सो हे ऑप्शन तर असणं अपेक्षितच आहे. भ्रूण पिशवी असते आणि तिला मार्सुपियम्स असं म्हणतात, तर ड असणं अपेक्षितच आहे. मग जर ड असणं अपेक्षित आहे आहे तर ऑब्विसली आपलं उत्तर काय, तुम्ही नीट बघाल तर याच्यामध्ये ऑस्ट्रेलिया आणि टास्मानियाच्या गवताळ प्रदेशात कांगारू आढळतो, बिलकुल आहे. स्थलीय आणि शाकाहारी प्राणी आहे, हेही बरोबर आहे. पुढील पाय लांब असतात आणि मागील पाय कमकुवत असतात, हे चुकीचं आहे. याचे पुढील पाय कमकुवत असतात पा, पुढील पाय कमकुवत असतात आणि मागील पाय जे असतात ते स्ट्रॉंग असतात. याचं कारण असतं कारण मागील पायांनी त्यांना जंप घ्यायची असते आणि पुढील पाय हे कमकुवत असतात, ज्याचा वापर ते अन्न पकडण्यासाठी किंवा वगैरे अदर गोष्टीसाठी करतात. सो क असणं अपेक्षितच नाहीये, क असणं अपेक्षित नाही म्हणजेच अ ब ड हे तुमचं उत्तर येणं अपेक्षित आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक चार उत्तर यायला पाहिजे. मी परत एकदा म्हणेल, तुम्हाला खूप डिटेलिंग माहिती असण्याची गरज नव्हती. हे ज्याला माहिती आहे की कांगारू हा मेटाथेरियामध्ये येतो, मेटाथेरिया म्हणजे सस्तन कोणते सस्तन? पिशवी असलेले सस्तन म्हणजे मार्सुपियम्स. तर त्यावरून आपण उत्तरापर्यंत जायला हरकत नव्हती. ठीक आहे, म्हणून मी या प्रश्नाला सुद्धा एक इझी कॅटेगरीचा प्रश्न असाच मानतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर घातक सबटर्शियन मलेरिया. आता तुम्ही नीट पाहिलं तर हे सगळेच्या सगळे पॅथोजन जे आहेत ना ते मलेरिया कॉज करतात, बरोबर आहे, हे सगळेच्या सगळेच आहेत, असं याच्यापैकी एकही नाही. बट आपल्याला जे विचारलेलं आहे ते घातक पद्धतीनं विचारलेलं आहे. आता तुम्ही पाहिलात ना प्लाझ्मोडियम ओव्हेलस घ्या आणि प्लाझ्मोडियम मलेरिया घ्या, या दोघांच्यामुळे जो मलेरिया होतो ना तो घातक नाहीये, तो सौम्य टाईपचा मलेरिया होतो, सौम्य. इथे तुम्ही पाहिलात तर सौम्य टाईपचा मलेरिया होतो. मग आता तुम्ही प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स आहे का प्लाझ्मोडियम फॅल्सिफेरम आहे का, कशामुळे हे जास्त आपल्याला दिसून येतं? तर तुम्ही पहा टर्शियन मलेरिया जो होतो तो व्हायवॅक्स मुळे होतो, व्हायवॅक्स मुळे जो होतो तो टर्सियन मलेरिया होतो. म्हणजे टर्शियन मलेरिया कोणता असतो? तर हे पण घातकच आहे बट नुसता टर्शियन टाईपचा आहे. आणि सब टर्शियन म्हटलं की मग प्लाझ्मोडियम फॅल्सिफेरम येणं अपेक्षित आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक दोन पाहिजे, कारण आपल्याला सब टर्शियन टाईपचा मलेरिया विचारलेला आहे आणि सब टर्शियन म्हटलं की आपल्याला माहिती आहे. बाकी प्लाझ्मोडियम मलेरिया आणि ओव्हेल हे मात्र तुम्हाला सौम्य, सौम्य म्हणजे माइल्ड टाईपचे मलेरिया इथं घडताना कॉझिंग करताना दिसून येतात, म्हणून आपलं उत्तर इथं पर्याय क्रमांक दोन पाहिजे. आणि मोस्टली आयोग सुद्धा तुम्हाला याच हेच उत्तर आपल्याला दिसून येतं. सबटर्शियन मध्ये काय घडतं तर आरबीसी खूप फास्टली रॅपिडली ऱ्हास व्हायला लागतात, अशक्तपणा जास्त येतो आणि पुढे चालून रक्ताच्या गुठळ्या होण्याचे चान्सेस वाढतात. ओके, तर आपलं उत्तर प्लाझ्मोडियम फॅल्सिफेरम असायला पाहिजे. मग पुढे काय म्हटलंय, खालीलपैकी कोणत्या झुऑइड निडारियामध्ये संरक्षक आच्छादन असते? आता तुम्ही टेंटाक्युलेट्स पाहिलात ना तर टेंटाक्युलेटा असणंच नाही, म्हणजे नावावरून तुम्ही याला इलिमिनेट करायला हरकत नव्हती, बरोबर आहे. फायलोझॉइड किंवा ट्रोफोझॉइड, तर टेंटाक्युलेटाच्या मुळे तुम्ही या ऑप्शन्स पासून थोडंसं स्वतःला दूर करणं अपेक्षित होतं. आणि मग आपण या ठिकाणी जर एक्झॅक्ट पाहिलं उत्तर तर डॅक्टिलोझाइड्स आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला झुऑइड निडारियामध्ये संरक्षण आच्छादन हे तुम्हाला आढळून येतं आणि आयोगही सहसा हेच उत्तर देण्याचे चान्सेस जास्त आहेत. ओके, भुईमुगावर टिक्का रोग कोणत्या जीवामुळे होतो? पॅक्सिनिया. आता हे बघा, टिक्का म्हणजे काय? Lip spot. आता लिप स्पॉट पण दोन प्रकारचे आहेत बरं का, एक लेट लिप स्पॉट असतो आणि एक अर्ली लिप स्पॉट असतो. ठीक आहे, आता जर सर्कोसोरा पर्सोनेटा पाहिलं तर त्याच्यामुळे तुम्हाला लेट लिप लिप स्पॉट दिसून येतो आणि ज्यालाच आपण टिक्का डिसीज असं म्हणत असतो. सो आपलं उत्तर पर्याय क्रमांक दोन असणं हे अपेक्षित आहे. त्यानंतर अरॅकिडो अरॅकिडो डिकोला म्हणजे सर्कोस्पोरा अरॅकिडिकोला याच्यामुळे जो होतो तो आपण मानू सुरुवातीचा लिप स्पॉट म्हणजे अर्ली लिप स्पॉट होतो आणि सर्कोसोरा पर्सोनेटामुळे तुम्हाला लेट लिप स्पॉट होताना दिसून येतो. सो आपलं उत्तर ते असायला पाहिजे. पीवायक्यू आहे, नो प्रॉब्लेम. मिराबिलिस ज्याला आपण जलापा किंवा फोर ओ क्लॉक ही वनस्पती म्हणतो, ती कोण कोण ती कोणत्या प्रकारच्या फॅमिलीमध्ये आपल्याला येताना दिसून येते? ठीक आहे ना, तर ही जी फॅमिली आहे जिच्यामध्ये तर निक्टॅझिनेसी या फॅमिलीमध्ये तुम्हाला ही वनस्पती आढळून येते. हिला मार्वेल ऑफ पेरू असं पण म्हणतात, मार्वेल ऑफ पेरू वनस्पती असं पण म्हणतात. आणि ही वनस्पती जी आहे ती निक्टॅझिनेसी नावाच्या फॅमिलीमध्ये आपल्याला आढळून येते किंवा त्यालाच आपण बोगिनी विली या फॅमिली असं सुद्धा म्हणतो. तर त्यामुळं आपलं उत्तर हे निक्टॅझिनेसी असणं अपेक्षित आहे. ओके, पुढे शेंगावर्गीय पिके वनस्पतीतील नत्राचा उपयोग म्हणजे नायट्रोजन फिक्सेशन कशाद्वारे करतात? ठीक आहे, हे हे सामान्य वाचनाचा भाग आहे आपल्या की रायझोबियम्स हे काय करतात, नायट्रोजन फिक्सेशन करतात आणि सहजीवी जीवन पद्धतीनं नायट्रोजन फिक्सेशन करतात. हा, इथं थोडंसं अझॅटोबॅक्टर टाकलं असतं तर कन्फ्युज झालं असतं, कारण अझॅटोबॅक्टर सुद्धा शेंगावर्गीय वनस्पतीमध्ये नायट्रोजन फिक्सेशन करतात, पण ते असहजीवी जीवन पद्धतीनं करतात. विषाणू नायट्रोजन फिक्सेशन करत नाहीत. बुरशी नायट्रोजन, काही बुरशी आहेत खूप माइन एक एक ते दोन अपवादात्मक की जे नायट्रोजन फिक्सेशन करतात, पण शेंगावर्गीय वनस्पतींमध्ये नाही. प्रोटोझोआ बिलकुल नाही. त्यामुळे आपलं उत्तर पर्याय क्रमांक फक्त अ असणं अपेक्षित आहे. या प्रश्नामध्ये केवळ अ असायला पाहिजे, बाकी कुठेही नाही. कारण तुम्ही नीट बघितलं तर हे दोन ऑप्शन तर होणारच नाहीयेत, कारण आपल्याला माहिती आहे की रायझोबियम ओके आहे. विषाणू होऊच शकत नाहीत, ब म्हणजे विषाणू नायट्रोजन फिक्सेशन करतच नाहीत, सो ते कटलं. म्हणून आपलं उत्तर आयोगही हेच देईल, कन्फर्म पर्याय क्रमांक एक. नंतर विषाणूजन्य रोग आणि कारणीभूत विषाणू यांच्या जोड्या लावा. मी म्हणेल खूप इझी कॅटेगरीचा क्वेश्चन होता हा. एड्स आपल्याला माहिती आहे ह्युमन इम्युनो डिफिशियन्सी व्हायरसमुळे होतो. ह्युमन डिफिन ह्युमन इम्युनो डिफिशियन्सी व्हायरस म्हणजेच एच आय व्ही. तर एच आय व्ही मुळे आपल्याला एड्स कॉज होतो. बाकी काही माहिती असो नसो एवढ्यावरून पण आपण उत्तरापर्यंत जायला हरकत नव्हती. आणि म्हणजे एकच चार एवढ्यावरून पण तुम्ही उत्तरापर्यंत जायला हरकत नव्हती, कारण असं एकच ऑप्शन तुमच्या माझ्यापाशी दिसून येतं. ठीक आहे ना. मग त्यानंतर कांजिण्या व्हॅरिझोला झोस्टर व्हायरसमुळे होतात, याला varicella zoster virus V Z V sorry V Z V virus असं म्हणतात. त्याच्यानंतर लिव्हर डॅमेज किंवा सिरोसिस, सिरोसिस हे आपल्याला जो दिसून येतो तो हेपॅटायटिस बी मुळे आपल्याला दिसून येतो. ओके, सो ओके आहे, इथं काही अडचण येणार नाहीये, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक तीन यायला पाहिजे. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर येणं हे अपेक्षित आहे. ठीक आहे ना. ओके, त्याच्यानंतरचा जो प्रश्न आहे काय म्हणतोय हा प्रश्न, मानवी रक्तामध्ये प्लाझ्मा किती टक्के असतो? हे बघा, मानवी रक्त हे दोन घटकांनी बनलेलं असतं, त्याच्यापैकी एक असतो रक्तद्रव्य. रक्तद्रव्य म्हणजे ज्याला आपण प्लाझ्मा असं म्हणतो, रक्तद्रव्य ज्याचं प्रमाण हे जास्त असतं फिफ्टी फाय पर्सेंट, आणि आपल्या रक्तपेशी जे असतात, रक्तातल्या ज्या पेशी असतात त्याचं प्रमाण असतं फोर्टी फाय पर्सेंट. आता आपल्याला इथं रक्तद्रव्य म्हणजे प्लाझ्मा विचारलेला आहे, तर त्याचं उत्तर काय असणं अपेक्षित आहे, पंचावन्न टक्के. पंचेचाळीस टक्के काय असतात, रक्तपेशी असतात. यामध्ये कोणत्या रक्तपेशी, डब्ल्यूबीसी असतील, आरबीसी असतील आणि प्लेटलेट्स असतील. ठीक आहे, तर हे आहे. आणि रक्तद्रव्य म्हणजे प्लाझ्मा, प्लाझ्मामध्ये काय काय असणं अपेक्षित आहे, एक तर याच्यात पाणी असतं, पाणी सुद्धा नाईन्टी पर्सेंट एवढ्या प्रमाणात दिसतं.
याच्यामध्ये काही आयन्स असतात आणि याच्यामध्ये काही प्रोटीन्स असतात. कोणती प्रोटीन्स असतात? अल्बुमिन असेल, प्रोथ्रॉम्बिन असेल किंवा ग्लोब्युलिन असेल, तर यासारखे प्रोटीन्स तुम्हाला याच्यामध्ये आढळून येतात. सो आपलं उत्तर पर्याय क्रमांक दोन असणं अपेक्षितच आहे. ओके, त्याच्यानंतर आहे शेवटचा प्रश्न, खालीलपैकी रक्त गोठण्यास प्रतिबंध करणारे नैसर्गिक औषध कोणते? आता तुम्ही नीट पाहाल, नैसर्गिक औषध विचारलेलं आहे जे रक्त गोठण्यास प्रतिबंध करतं. तर ब्लड क्लॉटिंग म्हणजे रक्ताला पातळ ठेवतं, इनडायरेक्टली रक्ताला पातळ ठेवण्याचं काम हिपॅरिन पण करतं आणि सोडियम सायट्रेट करतं. डिंक अशी कुठलीही भूमिका डिंकाच्या बाबतीत नाहीये, सोडियम नायट्रेट सुद्धा नाहीये. ठीक आहे, तर मग हिपॅरिन आहे का सोडियम सायट्रेट आहे हे कसं ओळखायचं? तर इथं नैसर्गिक हा शब्द विचारलेला आहे. सोडियम सायट्रेट हे आर्टिफिशियल आहे, ब्लड क्लॉटिंग मध्ये ते ब्लड क्लॉटिंग होऊ देत नाही, रक्ताला पातळ ठेवतं. आपण जेव्हा आपल्या ब्लड बँक मध्ये काय करत असतो, रक्ताला पातळ ठेवण्याचं काम करतो, तेव्हा त्याच्यात सोडियम सायट्रेट हे मिक्स केलं जातं. सो नैसर्गिक विचारलं इथं, नैसर्गिक कोण आहे? हिपॅरिन आहे. हिपॅरिन कोणापासून बनवतात? मास्ट पेशीपासून, प्लस आपल्या बॅसोफिल आहेत. हे दोन गोष्टी असतात, ह्या दोन बॅसोफिल या डब्ल्यूबीसी आहेत आणि मास्ट सेल आहेत, या दोन घटक हे हिपॅरिन प्रोड्यूस करतात आणि आपल्या रक्ताला पातळ ठेवण्याचं काम करतात. मास्ट सेल तुमच्या कुठं आढळतात? लिव्हर मध्ये आढळतात आणि हे रक्ताला पातळ ठेवण्याचं काम करतात. ठीक आहे, सो आपलं उत्तर पर्याय क्रमांक एकच पाहिजे पहा. तर हे होते मित्रांनो एक्सप्लेन म्हणजे संभाव्य उत्तर. ठीक आहे, पेपर कसा होता यावर आपण नंतर कंडिशन्स मध्ये कम्प्लिटली डिटेलिंग चर्चा करू विश्लेषणात्मक पद्धतीनं. ठीक आहे, thank you, all the best, धन्यवाद. हा एक मिनिट, एक logic booster. Okay sir, logic booster आता ग्रुप बी च जे आहे ते या आठवड्यामध्ये येईल. राज्यसेवेचं लॉजिक बूस्टर मराठी आणि इंग्रजी, मराठी अवेलेबल आहे, इंग्रजी दोन चार दिवसात येईल आणि लवकरच ग्रुप बी च सुद्धा नवीन एडिशन आपल्यापर्यंत पुढच्या आठवड्यामध्ये येईलच. ठीक आहे, thank you.